बऱ्याच शेतकरी बंधूंना एक प्रश्न पडतो की आम्ही कापूस पिकावरती ज्यावेळी अमावस्येसाठी फवारणी करतो, ज्यामध्ये आता पोळा अमावस्या येणार आहे तीन चार चार दिवसात, आणि अशातच आम्हाला जर फवारणी करायची आहे तर आम्ही पोळ्या अमावस्येच्या आधी करावी का पोळा अमावस्येच्या नंतर करावी, हा बऱ्याच शेतकरी बंधूंना प्रश्न पडतो. त्याचं उत्तर आज घेऊन आलेलं आहे, त्याचं समाधान आपण घेऊन आलेलं आहे. तर शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपण कापूस पिकावरती योग्य ती फवारणी झाली पाहिजे, योग्य ती वेळात झाली पाहिजे आणि त्याच्या काय काय फायदे होतात, कधी फायदे होतील, या संपूर्ण गोष्टीची माहिती आज घेऊया. तर नमस्कार, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer YouTube चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, अमावस्येचा जर विचार केला तर अमावस्येची जी रात्र असते ती अंडी घालण्यासाठी आपल्या जे काही बोंडअळीचे पतंग येतात त्यांना अंडी घालण्यासाठी अतिशय अनुकूल असं वातावरण असतं. त्यामुळे अशा वातावरणात मोठ्या प्रमाणात आपल्या कापूस पिकावरती ती जी ती जी पतंग आहे ती अंडी घालतात आणि अंडी घातल्यामुळे आपल्या कापूस पिकावरती आपल्याला बोंडअळीचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो. परंतु अशातच बऱ्याच शेतकरी बंधूंना प्रश्न पडतो की आम्ही जी फवारणी करणार आहे ती आधी करावी का नंतर करावी. तर आता शेतकरी बंधूंनो बघा, जर मी कापूस पिकावरती जे आहे ते अमावस्येच्या आधी जर आपण ही फवारणी केली तर अंडी घालण्याचं काम ही त्या रात्री काही पतंग करू शकतात. फवारणी केल्यामुळे बरेचशा ऐंशी टक्के नव्वद टक्के पतंगाला आळा बसणार, परंतु दहा टक्के असे काही पतंग असतात ते येतील आणि आपल्या कापूस पिकावरती अंडी घालतील. अंडी घातल्यामुळे त्या अंडीतून पिल्लं बाहेर येतील. कारण काय आहे, ती अंडी घातल्यानंतर मरणार नाही. अंडी कधी मरतील, ज्यावेळी आपण त्याच्यावर फवारणी करू तेव्हाच मरतील. त्यामुळे काय ते अंडी मरते, नष्ट नाही होतील आणि अंडी जर नष्ट नाही झाली तर आपल्या कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणात बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळेल. तर दहा टक्के जरी अंडी जर दहा टक्के जरी पतंग आपल्या कापूस पिकावरती प्रादुर्भाव केला तर मोठ्या प्रमाणात नुकसान तुम्हाला झालेलं पाहायला मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, परंतु या व्यतिरिक्त जर तुम्ही अमावस्येनंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जर तुम्ही फवारणी केली, म्हणजे चार दिवसाच्या आत तुम्हाला फवारणी करायची आहे, अशा वेळी जर तुम्ही फवारणी केली तर कापूस पिकामध्ये तुम्हाला जी काही पतंग अंडी घालतील अमावस्या रात्री ती नष्ट करण्याचं काम ती फवारणी करेल. आता या फवारणीमध्ये तुम्हाला काय काय वापरायचं आहे, तुम्हाला गॅस पॉयझनचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये प्रोफेनोफॉस पन्नास टक्के प्लेनमध्ये घेऊ शकता, चाळीस ते पन्नास मिली प्रतिपंपाचा डोस घ्यायचा आहे. प्रोफेनोफॉस प्लेनमध्ये नाही घेतला तर तुम्ही प्रोपेक्स सुपर घेऊ शकता, ज्यामध्ये प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन आहे, हे देखील चांगलं अंडीनाशक आहे. याचं जे प्रमाण आहे ते चाळीस मिली प्रतिपंप घ्यायचं आहे. आणि सोबतच किंवा तुम्हाला क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के प्लस सायपरमेथ्रिन पाच टक्के हे देखील बाजारामध्ये अवेलेबल आहे, किंवा याऐवजी तुम्ही प्रो क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के हे देखील कीटकनाशक पन्नास मिली प्रतिपंपाने घेऊ शकता आणि कापूस पिकामध्ये बोंडअळीच्या नियंत्रणासाठी ही फवारणी करू शकता. शेतकरी बंधूंनो, आशा करतो की तुमचा जो प्रश्न पडलेला होता की अमावस्येनंतर फवारणी करावी की अमावस्या आधी करावी, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. तर अशाच पद्धतीच्या कापूस पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.